हुतात्मा प्रतिष्ठान डोंबिवली पूर्वचे अध्यक्ष डॉक्टर सुनील कांबळे व दक्षिण मुंबईतील 13 कार्यकर्त्यांनी 9 मे व 10 मे जागरूकता अभियान हुतात्मा चौक व गेटवे ऑफ इंडिया येथे सायंकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत आयोजित केले होते. हे अभियान 9 मे ते 16 ऑक्टोबर 2025पर्यंत दक्षिण मुंबई, ठाणे, डोंबिवली, कल्याण येथे राबवण्यात येणार आहे. दिनांक 9 मे रोजी हुतात्मा चौक येथे अभिषेक पगारे, व्हिसा ऑफिसर, थायलंड कन्सुलेट यांनी उद्घाटन केले. API Avinash Shelke, Mumbai police यांनी गेटवे ऑफ इंडिया येथे या उपक्रमात राष्ट्रीय कर्तव्य म्हणून येथे भेट देणाऱ्या लोकांशी संवाद सहभागाचे समन्वय केले. 378 लोकांनी या विषयावर प्रतिक्रिया दिल्या.